मूळ मंदिर हा.
समोर आपल्याला एक मंदिर आलंय, घाटण देवी मूळ मंदिर.
घाटणदेवी मूळ मंदिर. हा.
अच्छा,
हा घाटणदेवीचं मूळ मंदिर आहे.
वरती लिहिलं आहे श्री घाटण देवी. मेन रस्त्यावरचं घाटण देवीचं मंदिर वेगळं आहे, इकडे वेगळं आहे. आपण मूळच्या घाटण देवीच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत, जे आतमध्ये आहे. आठी दिशाला वेगवेगळ्या मूर्त्या दिसून येत आहेत.
तो सरळ उतरला ना या रस्त्याने, आपला जुना घाटण देवी मंदिर, त्या हायवेने वरतून येतो ना आपण, काय त्या घाटातून, तेव्हा तुला दिसणार.
या रस्त्याने खालती उतरल्यावर आपलं हायवे लगतचं घाटणदेवी मंदिर.
हा, खाली उतरला घाटन देवी मंदिर. हा
आणि आता आपण चाललोय पुढच्या रस्त्याला.
हा, हे सरळ उतरलं की समोर ती घाटन देवी शेड मारला येते.
हां.
हा, ते म्हणतात ना वरती दुसरा मंदिर आहे, दुसरा मंदिर, हा दुसरा मंदिर.
हम्म. अच्छा.
आणि आता आपण बाहेर पडणार आहे प्रवेश, हे एक्झिट द्वार आहे बाहेर इकडून घाटन देवीचा. आणि आपण लगभग घाटन देवीपासून एक किलोमीटर पुढे आलो, अर्धा पावणा किलोमीटर पुढे आलो.
श्री घाटणदेवी मंदिर ट्रस्ट असं या बोर्डवर लिहिलेलं आहे हायवे लगतच्या. इथून आपली जी जुनी घाटणदेवी आहे, म्हणजे रस्त्यालगतची हायवेची, ती या रस्त्याला थोडं मागे अर्धा किलोमीटरवर आहे.
ट्रस्टची ती सम हा अर्धा किलोमीटर.
आणि आपण पुन्हा एकदा मेन हायवेला जॉईन झालो आहे आणि आपल्या पुढच्या रस्त्याला सुरुवात करतोय. हॉटेल मानसपासून आपण बाहेर पडलो आणि पुढच्या रस्त्याला सुरुवात करत आहोत. प्रवास आपला होत राहतोय. आम्ही माहिती आपल्याला काही वेळाने देत राहतोय. हा जो मागे बोर्ड गेलेला आहे त्याच्यावर कसारा वगैरे सर्व लिहिलेलं आहे. कसारा, मुंबई, कल्याण.